मागील दोन दिवसांपासून उद्धव ठाकरे हे कोकणच्या दौऱ्यावर आहेत. अगोदर त्यांनी रायगडमधील पेणमध्ये अनंत गीतेंसाठी सभा घेतली आणि सुनील तटकरे यांच्या पराभवासाठी कार्यकर्त्यांना मंत्र दिला. त्यानंतर पोलादपूरला सुद्धा सभा घेतली. त्यापूर्वी त्यांनी मावळमध्ये संजोग वाघेरेंना पक्षात घेत श्रीरंग बारणेंविरोधात उमेदवार आता फिक्स केलाय. एकूणच काय तर संपूर्ण रायगड जिल्ह्यात त्यांनी फिल्डिंग लावली आहे. आता ठाकरेंपाठोपाठ शरद पवारांनीही कोकणात मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. चिपळूणचे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार शेखर निकम यांच्या विरोधात शरद पवारांनी नवा शिलेदार आता हेरलाय. तो फक्त हेरलाच नाही तर त्याला पक्षात घेत थेट उमेदवारी सुद्धा जाहीर केली आहे. तर नेमका कोण आहे हा नवीन उमेदवार आणि त्याला उमेदवारी का जाहीर झाली आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रशांत यादव यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता प्रवेश केलाय. मुंबईत शरद पवार यांच्या उपस्थितीत त्यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. यानंतर बोलताना आगामी विधानसभा निवडणुकीत चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून यादव हे उमेदवार असतील अशी घोषणा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली आहे. तर यादव यांच्या रूपाने पवार यांनी चिपळूणचे अजित पवार गटाचे विद्यमान आमदार शेखर निकम यांच्यासाठी हा पर्याय शोधलाय. मागच्या काही दिवसांपासून अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांच्या मतदारसंघात पर्यायी नेतृत्व देण्यासाठी पवार यांनी आता रणनीती आखली आहे. त्यानुसार यापूर्वी पक्ष सोडून गेलेले माजी आमदार, भाजपमधील माजी आमदार आणि भाजपमधील डावलण्यात आलेल्या नेत्यांना आता संपर्क करण्यास सुरुवात केली आहे. शिवाय राष्ट्रवादीतील दुसऱ्या फळीतील नेत्यांनाही ताकद देण्याचं धोरण आता आखण्यात आले. तर याच धोरणात त्यांनी यापूर्वी अमळनेरमध्ये बी एस पाटील, शहापूरचे राष्ट्रवादीचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, याशिवाय भंडारा गोंदियाचे माजी खासदार खुशालचंद्र बोपचे यांना पुन्हा पक्षात आणले. अशातच आता प्रशांत यादव यांच्या रूपाने शरद पवार यांनी अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या शेखर निकम यांच्यासाठीही पर्याय शोधल्याचं आता दिसून येतंय. यादव यांच्या पक्षप्रवेशामुळे आमदार निकम यांनाही आगामी निवडणुकीसाठी मोठी कसरत करावी लागण्याची मात्र आता शक्यता आहे, कारण प्रशांत यादव यांचीही या मतदारसंघामध्ये मोठी ताकद आहे. त्यांनी चिपळूण तालुक्यासह जिल्हाभरात वशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून अनेक लोकांच्या हाताला कामं दिली आहेत. तसंच सहकार आणि दूध डेअरीच्या माध्यमातून त्यांनी तालुक्यातील घराघरात ओळख सुद्धा मिळवलेली आहे. त्यामुळेच यादव हे निकम यांना सक्षम पर्याय असल्याचं आता बोललं जात आहे. प्रशांत यादव यांना काँग्रेसनं डावललं असलं तरीही शरद पवारांनी मात्र स्वीकारले, कारण प्रशांत यादव हे मागच्या काही वर्षांपासून काँग्रेसमध्ये कार्यरत होते. त्यांच्या पक्षकार्याची आणि राजकीय तयारीची दखल घेत काँग्रेसने त्यांना तालुकाध्यक्ष पद दिलं. तिथं त्यांनी उल्लेखनीय काम केल्यानंतर ते रत्नागिरी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्ष पदासाठी इच्छुक होते, मात्र काँग्रेसने त्यांना जिल्हाध्यक्ष पदावर संधी दिली नाही. त्यानंतर त्यांनी दोन वेळा तालुकाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला, मात्र तो नामंजूर सुद्धा करण्यात आला होता. त्यामुळेच ते राष्ट्रवादीमध्ये जातील अशी सुद्धा चर्चा होती. आणि अखेर प्रशांत यादव यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या हाताला घड्याळ बांधले.
तर यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडींबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.